बारामती कृषी मेळाव्यात चिदानंद बसप्रभू कोरे साखर कारखान्याच्या शंभर शेतकरी सदस्यांचा उत्स्फूर्त सहभाग. नंदी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथील चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना चिकोडी यांच्या वतीनं शेतकरी सदस्यांना आधुनिक व एकात्मिक शेती पद्धतीची माहिती मिळावी या उद्देशानं महाराष्ट्रातील प्रतिष्ठित बारामती कृषी मेळाव्यात सहभागासाठी अभ्यास दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांच्या मार्गदर्शनानुसार सुमारे शंभर शेतकरी सदस्यांनी या कृषी मेळाव्यात सहभाग नोंदवला. या अभ्यास दौऱ्याचा मुख्य हेतू शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञान, एकात्मिक शेती पद्धती, कृषी व्यवसायातील नव्या संधी, यांत्रिकीकरण तसेच उत्पादन वाढीसाठी उपयुक्त मार्गदर्शन मिळावे हा होता. बारामती कृषी मेळाव्यात विविध नामवंत कृषी तज्ज्ञांचं मार्गदर्शन, आधुनिक कृषी यंत्रसामुग्रीची प्रात्यक्षिकं, सुधारित वाणांची माहिती, खत व पाणी व्यवस्थापन, सेंद्रिय शेती, पशुसंवर्धन तसेच शेतमालाचे मूल्यवर्धन याविषयी शेतकऱ्यांना सविस्तर माहिती देण्यात आली. शेतकरी सदस्यांच्या प्रवासासाठी के एस आर टी सी बसेसची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. या दौऱ्यात शेतकऱ्यांसोबत कृषी व्यवसाय व्यवस्थापक राहुल इचलकरंजे, विकास पर्यवेक्षक सचिन मोपगार तसेच कारखान्याचे इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनामुळे शेतकऱ्यांना मेळाव्यातील विविध उपक्रमांचा प्रभावीपणे लाभ घेता आला. या उपक्रमाबद्दल शेतकरी सदस्यांनी समाधान समाधान व्यक्त करत अशा अभ्यास दौऱ्यांमुळे शेतीतील नव्या संकल्पना प्रत्यक्षात राबवण्यास प्रेरणा मिळते असं मत व्यक्त केलं. कारखान्याच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या ज्ञानात मोलाची भर पडून शेती अधिक शाश्वत, आधुनिक, फायदेशीर होण्यास निश्चितच मदत होणार आहे. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.